Dr. Rajendra Prasad. बालमित्रांनो, भारताच्या राष्ट्रध्वजावर अशोकचक्र आहे. हे सम्राट अशोकाचं राजचिन्ह स्वीकारून भारतानं आपलं ध्येय जाहीर केलं आहे, यात शंकाच नाही. सम्राट अशोक हा मूळचा बिहार प्रांतातला. त्याच बिहार प्रांतातले सन्माननीय बाबू राजेंद्र प्रसाद हे अशोक चक्रांकित राष्ट्रध्वज असलेल्या या भारताचे पहिले राष्ट्रपती झाले. हा एक विलक्षण योगायोगच.
राष्ट्रपती पहिले राजेंद्र बाबू आपुले, स्वदेश सेवेचे व्रत घेऊन जगी अमर झाले. राष्ट्रपती पहिले राजेंद्र बाबू आपुले, स्वदेश सेवेचे व्रत घेऊन जगी अमर झाले. विचारसरणी उच्चतयांची वृत्ती सेवेची, शिकवण घेऊ त्यांच्यापासून शिस्त प्रियतेची. विचारसरणी उच्चतयांची वृत्ती सेवेची, शिकवण घेऊ त्यांच्यापासून शिस्त प्रियतेची, शिस्त प्रियतेची, शिस्त प्रियतेची.
डॉक्टर राजेंद्र बाबूंच्या रूपानं बिहार प्रांतानं संपूर्ण भारताला एक मौल्यवान देणगी दिली आहे. राष्ट्राच्या राष्ट्रनिर्मात्यांमध्ये Dr. Rajendra Prasad यांचं स्थान फार वरचं आहे. भगवान बुद्धांच्या पुण्यभूमीत म्हणजे बिहार प्रांतात सारण जिल्ह्यात जिरादेई इथं 3 डिसेंबर 1884 रोजी त्यांचा जन्म झाला. त्यांच्या वडिलांचं नाव मुन्शी महादेव प्रसाद. ते जमीनदार होते. प्रसाद घराणं हे बिहारमधल्या उच्चवर्णीय कायस्थांचं घराणं म्हणून ओळखलं जाई. त्यांची आई कमलेश्वरी देवी. ती अतिशय भाविक आणि ईश्वरनिष्ठ अशी स्त्री होती. रामायणाचा पाठ नित्यनेमानं करणारी. त्याचाच प्रभाव लहान वयात राजेंद्र बाबूंवर पडला. धर्मपरायणतेची शिकवण त्यांना आपल्या आईकडूनच मिळाली. बालवयात मिळालेले हे संस्कार आयुष्यभर दृढ होत गेले. बालपणी घरातच त्यांच्या शिक्षणाला सुरुवात झाली. एक मौलवी साहेब येऊन राजेंद्र बाबूंना फारशी भाषा शिकवत असत. 5वं किंवा 6वं वर्ष असेल. कायस्थांच्या रीतिरिवाजानुसार मौलवी साहेबांच्या हस्ते अक्षर ओळख करून देण्यात आली. मौलवी साहेबांनी पहिलाच शब्द शिकवला तो बिस्मिल्ला. या शुभ मुहूर्तावर शिरणीही वाटण्यात आली.
पुरेसं प्राथमिक शिक्षण झाल्यानंतर त्यांना छपरा येथील शाळेत इंग्रजी शिकण्यासाठी धाडण्यात आलं. त्यांची बुद्धी विलक्षण तीव्र होती आणि शिक्षणाविषयी त्यांना आस्थाही होती. त्यामुळे ते नेहमी पहिल्या क्रमांकानंच प्रगती करत गेले. शिक्षक तर त्यांच्या बुद्धीवर आणि त्यांच्या नम्र वागणुकीवर अतिशय खुश असत. बालपणापासूनच देशसेवा करण्याची उत्कट इच्छा राजेंद्र बाबूंच्या मनात उत्पन्न झालेली होती. मोठेपणी आपल्या अखंड सेवाव्रतानं, मनमिळाऊ स्वभावानं आणि खडतर त्यागानं बिहारमध्ये फार मोठ्या प्रमाणावर त्यांनी लोकजागृतीचं काम केलं. राजेंद्र बाबू हे बिहारचे गांधीच बनले. भारतामध्ये त्यांना गांधीजींची प्रतिमूर्ती म्हणून ओळखण्यात येऊ लागलं. गांधीजींचं शिष्यत्व मान्य करण्यात राजेंद्र बाबूंना परमगौरव वाटे. लहानपणी राजेंद्र प्रसादांना त्यांचे मोठे बंधू महेंद्र प्रसाद यांची साथ चांगली मिळत असे. कुटुंबात सर्वात लहान म्हणून त्यांचं खूप कोड कौतुक होत असे. आईची, आजीची त्यांच्यावर खूपच माया होती. सकाळी सर्वांनाच घरी लवकर उठण्याची सवय होती. त्यामुळे राजेंद्र बाबूंना घरचं वळण अगदी चांगलं लागलं होतं. आठवीच्या वर्गात असताना राजेंद्र पहिल्या क्रमांकानं पास झाले. वर्ग शिक्षकांनी पाठ थोपटून छोट्या राजेंद्रचं अभिनंदन केलं आणि म्हणाले, असाच दरवर्षी पहिल्या नंबरानं पास हो, मोठा हो. छोट्या राजेंद्रला खूप आनंद झाला. तोच शाळेचा शिपाई त्याला बोलवायला आला. हेडमास्तरांनी तुला बोलवलं आहे. राजेंद्र म्हणाला, का? शिपाई म्हणाला, ते मला माहीत नाही. हेडमास्तरांचं नाव ऐकताच राजेंद्राचा आनंद पुरता मावळला. वर्ग शिक्षकांनी आपली पाठ थोपटली हे क्षणभर तो विसरूनच गेला. आपली अशी कोणती चूक झाली म्हणून हेडमास्तरांनी आपल्याला बोलावलं हेच त्याला कळेना. हेडमास्तर क्षीरोदचंद्र राय चौधरी हे अतिशय शिस्तप्रिय आणि विद्वान म्हणून प्रसिद्ध होते. अतिशय कडक हेडमास्तर होते. विद्यार्थ्यांनी अगर शिक्षकांनी वावगं वागलेलं त्यांना अजिबात खपत नसे. कावऱ्या बावऱ्या नजरेनं राजेंद्र हेडमास्तरांच्या ऑफिसमध्ये आला. हेडमास्तर काहीतरी लिहित बसले होते. राजेंद्रला म्हणाले, ये राजेंद्र. त्याला जवळ घेऊन म्हणाले, तुला वरच्या वर्गात घालायचं ठरवलंय मी. राजेंद्र म्हणाला, म्हणजे? तू आठवीतून सातव्या वर्गात जाणार ना, मी तुला सहावीत घालायचं ठरवलंय. बालमित्रांनो, त्यावेळी इयत्ता उलट्या क्रमानं मोजत असत बरं का.
राजेंद्र काहीच बोलला नाही. घरी येऊन भाईजींना त्यानं सर्व हकीकत सांगितली. त्यांना वाटलं छोट्या राजेंद्रावर आता अभ्यासाचं ताण पडणार, पण हेडमास्तरांपुढे त्यांचं काहीच चाललं नसतं. शेवटी राजेंद्रला सहावीच्या वर्गात घालण्यात आलं. अहो, त्यातही त्यानं आपली हुशारी आणि तडफ दाखवली. त्याच्या परीक्षेतील गुणवत्तेत कोणतीही कमतरता कधीही पडली नाही. त्यांच्या बालपणीची एक आठवण त्यांनी आपल्या आत्मचरित्रात लिहून ठेवली आहे, ती अशी. पहाटे उठण्याची सवय असल्यामुळे छोट्या राजेंद्रला संध्याकाळी फार लवकर झोप येत असे. रात्री कोणीतरी जागं करून त्याला जेवू घालत असे. कित्येकदा असं व्हायचं की डोळे मिटलेले असतानाच आई किंवा काकी त्याला भात भरवत असत. पाचव्या इयत्तेत असेपर्यंत ही त्यांची सवय कायम होती. त्यांचा एक ब्राह्मण आचारी होता. त्याला राजेंद्राची ही सवय चांगली माहीत होती. पाटण्याला शिकत असताना सुद्धा हा आचारी त्यांना असंच भरवत असे. वकिली सुरू करेपर्यंत त्यांची ही सवय काही सुटली नाही. मुलांनो, असे होते आपल्या भारताचे पहिले राष्ट्रपती Dr. Rajendra Prasad.